श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हा आपल्याला अनुभव सोलापूरच्या एका ताईंनी आपल्याला सांगितला आहे, तो मी तुम्हाला पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या ताईंचं म्हणणं होतं की आमची जमीन 5 एकर जमीन होती, ती 20 वर्षापासून त्याचा व्यवहार चालू होता. कागदपत्र नीट नसल्यामुळे त्याचा व्यवहार होत नव्हता आणि काय आर्थिक कारणे अशी होती की कशामुळे ना कशामुळे तो व्यवहार तुटला जात होता. तर त्यांनी असंच 20 वर्षे गेली. त्यानंतर त्यांना त्यांच्या शेजारी जे स्वामींची पूजा हे करतात, सेवा करतात, त्यांनी सांगितलं की तुम्ही एकदा स्वामींची सेवा करून बघा, अक्कलकोटला या, तुमचं काम होऊन जाईल. स्वामींचे चमत्कार पाहण्यापेक्षा स्वामींचे विचार घ्या. त्या ताईंनी हा एकच शेवटचा हे केला, स्वामींची सेवा करायला सुरुवात केली, 11 गुरुवारचे नवस केले आणि असं म्हणतात आता त्यांची 2024मध्ये जमिनीचं सर्व काम झालं व आता ते सुखी आहेत. श्री स्वामी समर्थ.